तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आपल्या खास I T I pass झालेल्या मित्र आणि मैत्रिणींसाठी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, ही भरती कुठल्या कंपनीमध्ये होणार आहे, यामध्ये एज्युकेशन क्रायटेरिया काय असेल, तुम्ही कुठं फॉर्म भरू शकता, सगळ्या गोष्टी क्लिअर करेल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे जेव्हा काही मी नवीन एखाद्या भरतीचा व्हिडिओ अपलोड करेल त्याच वेळेस तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मित्रांनो, वेळ न लावता आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगतो की ही भरती कोणत्या कंपनीमध्ये निघालेली आहे. एच पी सी एल म्हणजे हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीमध्ये भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, ह्या भर ह्या भरतीबद्दल कंपनी थ्रू म्हणजे I T I बेसिसवरती जे कॅन्डिडेट फॉर्म भरतात तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही म्हणजे क्रा याची काही नोटिफिकेशन नाही आहेत. जर तुमची इंजिनिअरिंग झाली असेल तर त्याची ऑफिशियली नोटिफिकेशन कंपनी हे करत असते की पोर्टलला अपलोड करते गुगलवरती. तर आणि त्यांच्या आपल्या म्हणजे जे क एच पी सी एलची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती पण त्याचे नोटिफिकेशन टाकतात. जस्ट ते I T आयवरती आहे तर I T आयवरची जी आहे ती लोकली एच आर जे असतात ते कॉर्डिनेट करतात आणि त्याच्या बेसिसवरती म्हणजे तुमचे जे I T I college आहेत तिथून माहिती मागवली जाते. मित्रांनो, मी पण एच पी सी एलमध्ये वर्किंग आहे म्हणून मला या भरतीबद्दल माहिती आहे. तर मी I T आयवर झालेल्या मित्रांसाठी हा व्हिडिओ बनवतो आहे आणि इन्फॉर्मेशनसाठी की त्यांना जर गरज असेल अप्रेंटिसशिपची तर ते मला डॉक्युमेंट शेअर करू शकता. मी त्यामध्ये तुम्हाला नंतर नंबर आणि मेल I D वगैरे देतो आहे. तर काय काय डॉक्युमेंट्स लागतात सगळ्या गोष्टी क्लिअर करेल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगेल की तुम्हाला म्हणजे तुम्ही कुठल्या ट्रेड थ्रू पासआउट पाहिजेत. तर तुम्ही कोपा, इलेक्ट्रिशियन आणि फिटर या तीन ट्रेडपैकी जर पासआउट असाल, म्हणजे तुमची शैक्षणिक पात्रता साठ टक्के गुणासह संबंधित विषयात I T I असेल तर तुम्ही यासाठी आवेदन करू शकताय. आणि तुमची तुम्ही जर S C S T P W डीमधून असाल तर तुम्हाला पन्नास टक्के गुणाची आवश्यकता आहे. मित्रांनो, तुमची यामध्ये वयोमर्यादा आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमचे वय अठरा ते पंचवीस वर्ष पूर्ण पाहिजे. आणि जर candidate S C S T P W B D असेल तर पाच वर्षाची सूट आणि O B C N C म्हणजे नॉन क्रिमिलियर असेल आणि पी डब्ल्यू बी डी असेल तर तीन वर्षाची सूट दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला यामध्ये जॉईन झाल्याच्यानंतर तुम्हाला जे स्टायपेंड मिळणार आहे ते आहे बारा हजार रुपये प्रति महिना. म्हणजे तुम्हाला जे ट्रेनिंग पिरियडमध्ये जी अमाऊंट ठरलेली असते ती अमाऊंट तुम्हाला बारा हजार रुपये भेटणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला यामध्ये कुठल्याही प्रकारची फी भरायची नाही. म्हणजे काय काय असं कसं असतं की भरतीचे फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला काही अमाऊंट पण पे करायला लागते, म्हणजे ज्यांचं चलन असतं. तर आपल्या या भरतीसाठी कुठल्या प्रकारचं तुम्हाला चलन भरायचं नाही आहे. आणि तुमचं अर्ज करण्याची पद्धत आहे ती ऑफलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस. तर अजून वेळ आहे खूप सारा, तर तुम्ही तोपर्यंत डॉक्युमेंट कलेक्ट करून तुम्ही ऑफलाईन पद्धतीने आवेदन करा.
खूप चांगली संधी आहे मित्रांनो, तर तुम्ही ही संधी गमावू नका. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही त्या ट्रेडमधून पास असाल तर आपला आवेदन अर्ज नक्कीच पाठवूनच द्या. तर मित्रांनो, तुमचं नोकरीचं ठिकाणाबद्दल बोलणार आहोत. तर मी या चार्टमध्ये दिलं आहे की कोपा, इलेक्ट्रिशियन आणि फिटर आणि नोकरीचं ठिकाणाचं जो डिस्ट्रिक्ट आहे, म्हणजे जिथं जे आपलं आहे प्लांट किंवा काही टर्मिनल आहेत, काही डेपो आहेत, तर त्या हिशोबाने दिलं आहे. तर तुम्ही बघून घ्या या चार्टमध्ये. चाकणसाठी मी एकाचं तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो की त्या हिशोबाने तुम्ही खालचं पण एकदा चेक करून घ्या. तुमच्या माहितीसाठी तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता. तर मित्रांनो, Chakan L P G plant जे काही पुण्याच्या ठिकाणी आहे तिथं कोपासाठी एक जागा आहे, इलेक्ट्रिशियनसाठी दोन आहेत आणि फिटरसाठी दोन आहेत. अशाच प्रकारे हजरवाडी एल पी जी प्लांटला पण आपण जागा भरतो आहे, नाशिक एल पी जी प्लांटला, Solapur L P G plant, Loni terminal, Manmad, अशा प्रकारे आहे. सिक्वेन्सली तुम्ही बघून घ्या. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला यासाठी काय काय डॉक्युमेंट्सची आवश्यकता आहे, म्हणजे तुम्हाला लागणाऱ्या आवश्यक कागदपत्राची मी लिस्ट सांगेल. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला वयाचा पुरावा द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जन्माचा दाखला किंवा दहावी पासिंग सर्टिफिकेट, तुम्ही दहावी पासचं जर सगळ्यांकडे कंपल्सरी असतं, या दोन्हीपैकी एक तुम्हाला कंपल्सरी लागेल. सेकंडवाला आहे तुम्हाला एस एस सी म्हणजे दहावी पासचं तुमचं मार्कशीट लागेल आणि सर्टिफिकेट पण लागेल. त्यानंतर आहे तुम्ही जर बारावी पास असाल तर तुम्हाला तुमचं मार्कशीट आणि सर्टिफिकेट द्यायचं आहे. तर तुम्ही जे बारावी पास नसाल तर काही हरकत नाही आहे, म्हणजे काही काही कॅन्डिडेट्स कसं दहावीवरतीच I T I करतात, तर त्या विद्यार्थ्यांसाठी आहे हे. त्यानंतर आपलं चार नंबरला आहे I T I pass. तुम्ही I T I pass झालेलं असाल त्याचं मार्कशीट ओरिजिनल सगळे लागतील आणि सो म्हणजे सेमेस्टर वाईज दोन राहतील तुमच्या ॲन्युअल पॅटर्न्सचे आणि त्याच्यानंतर तुमचं एकत्रित एक कन्सोलिडेटेड मार्कशीट बोलतो आपण त्याला, तर ते पण पाहिजे आणि तुमचं I T आयचं सर्टिफिकेट एक मॅन्डेटरी आहे. त्यानंतर पाचव्या नंबरला दिलं आहे स्वतःचं ओळखीचा पुरावा म्हणजे तुमचं आयडेंटिटी कार्ड, त्यामध्ये आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे दोन्ही पण कंपल्सरी लागेल. त्यानंतर तुम्ही जर कॅटेगरीमधून मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर कास्टमधून असाल तर तुम्हाला जातीचा दाखला द्यावा लागेल आणि तुम्ही ओ बी सीमधून असाल तर तुम्हाला एन सी हा कंपल्सरी आहे. तर मित्रांनो, दिलेले सर्व कागदपत्राचे तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलं जाईल तर त्यावेळेस त्याच्या कागदपत्राच्या सगळ्यांचं झेरॉक्सचं दोन सेट तुम्हाला बनवायचे, म्हणजे जे सिक्वेन्स दिली त्या हिशोबाने तुम्हाला ते बनवून घेऊन जायचे. आणि मित्रांनो, त्यानंतर तुमचं अप्रेंटिसशिप वेबसाईटला रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तो मेल I D आणि तुमचा चालू असलेला मोबाईल नंबर या दोन गोष्टी पाठवायच्या आता. आणि अर्जासोबत अर्ज कशा प्रकारे करायचा तर ते तुम्हाला मी सांगतो की तुम्हाला सांगितलेले आवश्यक कागदपत्र खाली दिलेल्या मेलवर किंवा मोबाईल नंबरवरती व्हॉट्सअप करा. तर मोबाईल नंबर हा मी दिला आहे आणि मेल I D आहे, तर या दोन्ही याच्यावरती तुम्हाला जे सोपं पडेल शक्यतो तुम्ही व्हॉट्सॲपच करा. म्हणजे काय होईल की तुम्हाला मेलवरती सगळे सिक्वेन्सली काही काही नाही जमत तर डॉक्युमेंट पाठवताना तुमचा प्रॉब्लेम होऊन जाईल, तर त्यामुळे तुम्ही सिम्पल आहे, तुम्ही व्हॉट्सॲप केलं तरी हरकत नाही आहे.
आणि आधी सांगितल्याप्रमाणे कागदपत्राच्या प्रती आणि दोन सेटचे झेरॉक्स. मी इंटरव्ह्यूला मला ज्यावेळेस कॉल येईल कंपनीच्या याच्याकडून, तर तुम्ही त्यावेळेस ते सगळं डॉक्युमेंट घेऊन जायचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला कॉल येईल ना, त्यावेळेस तुम्ही तिथं सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट आणि तुम्हाला सांगितलेले झेरॉक्सचे दोन सेट घेऊन जायचे. तुम्हाला सांगितलेल्या ठिकाणी तुम्ही जाऊन ते डॉक्युमेंट वगैरे झाल्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही जर तुमचं जर व्यवस्थित तुम्ही पासआउट केला तो राऊंड, तर तुम्हाला मेडिकलसाठी पाठवलं जातं. तुमचं मेडिकलमध्ये जात तिथं गेल्याच्यानंतर तुम्हाला मेडिकली पूर्ण तीन चार टेस्ट असतात त्या कंपनी म्हणजे त्यांनी सांगितलेलं असतं फॉर्म देऊन, तर त्या हिशोबाने तुम्ही त्या टेस्ट करायच्या. त्यानंतर मेडिकलचे रिपोर्ट तुमचे येतील कंपनीकडं, तर तुम्हाला त्या हिशोबाने तुमची मेरिट लिस्ट लागेल. तुम्ही मेडिकली फिट असाल, तुमचे म मार्क्स सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करतात, तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये कसा रिस्पॉन्स केला आहे सगळ्या गोष्टी बघितल्या जातात.
त्यानंतर तुमचा फायनल राऊंड राहतो, तो म्हणजे जॉईनिंगचा. तर तुम्हाला कंपनीकडून कॉल करून सांगितलं जातं की तुम्हाला कुठल्या लोकेशनला जॉईन कर म्हणजे कुठल्या ठिकाणी तुम्हाला जॉईन करायचं आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्राला शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका शेअरमुळे तुमच्या मित्राला चांगला जॉब मिळेल. धन्यवाद.